इलेक्ट्रॉनिक्स मीडियांच्या सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. आणि काल जे आप समशेरपूर गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव शेठ दराडे यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी आज आपण पत्रकार परिषद घेत आहोत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्या गटात काही काही कामं झाले आणि ती कोणत्या प्रकारे झाले याचा सविस्तर लेखाजोखा आपल्यासमोर मांडलेला आहे. दोन हजार एकोणावीस साली तालुक्यात परिवर्तन झालं. त्यानंतर दोन हजार तेवीस साली राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्याबरोबर आमदार साहेब सत्तेत सहभागी झाले आणि त्यानंतर तालुक्यात रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, सभामंडप असतील, जिल्हा परिषदच्या शाळा खोल्या असतील किंवा सभामंडप असतील, या सर्व घटकांसाठी आमदार साहेबांनी दोन हजार पाचशे कोटीचा निधी मतदारसंघासाठी आणला. आणि या मतदारसंघात हा निधी आणत असताना तालुक्यात असणाऱ्या जिल्हा परिषदचे सहा गट आणि पठार भागातील मोठा गट या सातही गटांमध्ये प्रत्येक गटाला समान न्याय दे देता येईल याप्रमाणे काम केलेलं आहे. आणि हे कामं करताना त्यांनी कामं गुणवत्तापूर्वक व्हावी यासाठी अट्टाहास धरणं चुकीचं नाही. मागच्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेश अधि अधिवेशनात त्यांनी जे ठेकेदार गुणवत्तापूर्ण कामं करणार नाहीत, निकृष्ट दर्जाचे कामं करतील, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्यात यावं, काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी सभागृहात मागणी केली. आणि ती सभागृहात मागणी केल्यानंतर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी तशा प्रकारचे आदेश त्यांच्या यंत्रणेला दिले. आणि त्या जर जर चुकीचं काम होत असेल तर तशी मागणी करणं चु चुकीचं नाही आहे. आमदार साहेबांनी केलेली मागणी अतिशय योग्य आहे. बाजीराव शेठ, आपण आणि आपल्या पत्नी सौभाग्यवती सुषमाताई दराडे यांनी समशेरपूर गटाचं प्रतिनिधित्व जिल्हा परिषदमध्ये केलेलं आहे. आपणही गुणवत्तापूर्ण कामाची अपेक्षा धरलेली असेल, तालुक्यात कोणत्याही मत गटात कामं येताना ते गुणवत्तापूर्ण कामं झाली पाहिजे ही अपेक्षा आमदार साहेबांनी करणं चुकीचं नाही. आणि आमदार साहेब आपल्या तालुक्यात एक निर्व्यसनी पिढी घडवण्याचं काम करत आहे, हा त्यांच्याबद्दल आम्ही त्यांच्याबरोबर जे काम करणारे कार्यकर्ते आम्हाला सर्वांना त्यांचा अभिमान आहे. आणि आपल्या तालुक्याची संस्कृती अशी नाही, आपल्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या बाजूचे असतील, समोरच्या बाजूचे असतील, सर्वांनी सुसंस्कृत राजकीय संस्कृती जपावी अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
नाव नेहमी चर्चेत असतं, अनेक पत्रकार परिषदांमध्ये येतं, विरोधकही घेतात. वाळे नेमकी आमदार साहेबांच्या कोणत्या यंत्रणेत काम करतात?
आमदार साहेब ते ते पी ए म्हणून काम करतात आणि कोणत्याही आमदारांचे जे पी ए असतात त्यांना त्या याचा फॉलोअप घ्यावाच लागतो ना. कोणते कामं मंजूर करून आणलेत, कोणते कामं प्रस्तावित कामं आहेत त्याचा फॉलोअप घ्यावाच लागतो ना. आमदार साहेब तर स्वतः तेवढे पूर्ण हे करू शकत नाहीत ना. त्यांची जे याची जी यंत्रणा आहे, त्यांचं जे कार्यालयीन यंत्रणा आहे त्याच्यामध्ये वाळे काम करतात.
पण आमदार साहेबांचे जे अधिकृत पी ए जे आहे सरकारी दरबारी, ते नाव वेगळं आहे.
नाही, सरकारी दरबारी आहे ते मुंबईत काम करतात ना मंत्रालयामध्ये. आमदार साहेबांना सरकारी पी ए एकच असतो, तो मंत्रालयात असतो, तिथले कामं ते पाहतात आणि तालुक्यातले कामं मग ते वाळे पाहतात.
नाही, तुम्ही म्हटलं ते शासकीय यंत्रणेतले कामं पाहण्यासाठी.
नाही नाही शासकीय यंत्रणेतले मग आता राज्यात जिथं मंत्रालयात जिथं निधी उपलब्ध करायचा आहे तिथं शासकीय पी एचं हे केलं जातं आणि प्रत्येक आमदाराला दोन दोन तीन तीन पी ए असतातच ना. एक सरकारी पी ए असतो, बाकीचे पण कामाच्या गरजेनुसार नेमणुका करतात.
पण मग ती वाळ्यांच्या संदर्भाने एवढी चर्चा का होती नेमकी, कशामुळे होती नेमकी?
हे पहा, आता प्रत्येकाचा हेतू वेगळा असतो. कोणाचे काही वैयक्तिक युग जर दुखावला असेल तर त्या संदर्भात सुद्धा चर्चा होऊ शकते.
कारण ते जे काल काय नाव त्यांचं, ते मुकुंद काकड जे आहे, तर त्यांचा एक व्हॉइस कॉल आम्ही काल एका ठिकाणी ऐकला काल.
हां,
तर त्याच्यामध्ये वाळे वाळेंबद्दल ते बोलतायत, त्याच्यामध्ये ते सांगतायत वाळेंबद्दल. वाळेंना त्यांनी खूप त्याच्यामध्ये समजवलंय, सांगितलंय, काही पैसे घेतलेत बुवा तू परत रिटर्न कर, असं काही त्याच्यामध्ये ते सांगताय.
नाही नाही तो कॉल मी काही ऐकलेला नाही आहे. आणि ते महत्त्वाचं म्हणजे ते मुकुंद काकड हे आपल्या तालुक्यातले नाही आहे आणि कोणालाही बी रोजगाराच्या ज्या संधी उपलब्ध होतात तर आपल्या तालुक्यात सु सुशिक्षित बेरोजगार अभियंते यांची संख्या भरपूर आहे. आणि तालुक्यात ज्या मोठ्या सुरुवातीला ज्या कंपन्या आहेत, एस के येवलेंसारखी कंपनी असेल किंवा बरेच मोठे ठेकेदार आहेत, हे लोक कामं करतातच ना. आता हे मुकुंद काकड जे मुंबईमध्ये कामं करतात आणि त्यांनी जे पत्र दिले, अविनाश कानोडेंनी जे पत्र दाखवलं तुम्हाला दिलं आहे, तर ते मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे काहीतरी पदाधिकारी आहेत, त्यांना या अकोल्याच्या आमदारांबद्दल पत्र देण्याचा तसा काही राईट नाही. आता ठेकेदार म्हणून त्यांनी त्यांची कंपनी असेल, त्यांनी इथं कुठे त्यांचं टेंडर भरलं असेल, त्यांना ते त्याच्यामध्ये मिळाले असेल, प्रशासकीय आणि त्यांचं टेंडर जर बिलो असेल तर त्यांना मिळालेले असेल. पण आमदार साहेबांनी जी मागणी केली, मी माझ्या पण याच्यामध्ये सांगितलं, आमदार साहेबांनी जी गुणवत्तापूर्वक कामाची मागणी केली आणि जे गुणवत्तेपूर्ण काम करणार नाही त्यांची चौकशी हो चौकशी होऊन त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्यात यावं, ही मागणी काही चुकीची नाही आहे ना.
तुम्ही आता मगाशी एस के येवलेंचं आता नाव घेतलं काल त्यांनी त्यांचे एस के येवलेंचं नाव पण घेतलं बाजीराव दराडेंनी त्याच्यामध्ये.
हो, नाही बाजीराव दराडेंनी हां
त्यांनी सांग नाही सांगतो ना, बाजीराव दराडेंनी नाव घेतलं त्याच्यात की एस के येवलेंची खूप मोठी यंत्रणा आहे, काम आहे, सगळं आहे आणि त्यांना एवढं प्रेशर आलं या सगळ्या याचं टक्केवारीचं वगैरे, त्यामुळे त्यांना अटॅक आला, असं एक काल त्यांनी आरोप केला.
नाही तो आरोप करणं आणि जी वस्तुस्थिती याच्यात फरक असतो ना.
नाही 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 पण ते ते जे काही टक्केवारीचा जो आरोप होतोय नेमकं त्याचं समर्थन कसं करणार?
नाही, हे एस के येवलेंनी जर तो आरोप केला असता किंवा त्यांच्या कोणी जवळच्या प्रतिनिधींनी आरोप केला असता का ह्या टक्केवारीमुळे एस के येवलेंना अटॅक आला, त्यांना प्रॉब्लेम झाला, तर ते मान्य झालं असतं ना.
नाही, आता अं, जे एप्रिल महिन्यामध्ये जे काही ठेकेदारांना पैसे आले ती लिस्ट पाहिली का तुम्ही?
ती लिस्ट मी पाहिलेली नाही.
हा, की कोणत्या ठेकेदारांना आले, जे आमदार साहेबांच्या जवळचेच आहेत त्याच ठेकेदारांना त्याच्यामध्ये अं, दिसते.
कदाचित ते जवळचे किंवा लांबचे ज्यांची काम
आणि काही काही अं, जे विरोधी काही ठेकेदार आहेत त्यांची कामं पूर्णत्वास गेलेली, त्यांना एक रुपया पण नाही आलेला.
ज्यांची कामं पूर्ण झालेली असतील आणि डिपार्टमेंटनं ज्यांच्या डिमांड पाठवलेल्या असतील, आमदार साहेब डिमांड पाठवत नाहीत, बरोबर आहे ना? डिमांड आमदार साहेब नाही नाही वाळे वाळे थोडे डिमांड पाठवणार.
म्हणजे तुमचे वाळे वगैरे काय काम करतात पैसे?
डिमांड कोण डिमांड कोण करतं? डेप्युटी इंजिनियर करतात, त्याच्यावर शिफारस एक्झिक्युटिव्ह इंजिनियर करतात. डिमांड जर डिपार्टमेंटनं पाठवलं असेल तिथं वाळ्यांचा आणि आमदार साहेबांचा प्रश्नच येत नाही ना. मग ज्या ठेकेदारांची कामं पूर्ण झाली असतील, डिपार्टमेंटला जे योग्य वाटलं असेल का यांचे कामं पूर्ण झालेत, त्यां त्यांचे डिमांड त्यांनी पाठवले असतील. आणि तेही जर कोणाला म्हणजे तुम्हाला जे वाटत असेल किंवा जे ज्यांनी आरोप केले त्यांना वाटत असेल ज्यांच्या डिमांड गेलेल्या आहेत, ज्यांना निधी आलेले आहेत, त्यांचे कामं जर गुणवत्तापूर्ण नसतील, गुणवत्ता नसेल त्या कामाला, तर त्याची पण चौकशी करण्यात यावी, जी जरी आमदार साहेबांच्या जवळची असली तरी.
नाही, इतर बी काही काही अपूर्ण कामांचे पैसे आलेत.
असं झाले असेल त्याची चौकशी करण्यात यावी ना.
हा,
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की काल एक पत्र आम्हाला त्यांनी दाखवलं की कार्यकारी अभियंत्यांनी एक सा पाच सात लोकांची नावं आहेत त्या ठेकेदारांची, तर बी टी कडलग आहे, त्याच्यानंतर बळवंत देशमुख, अशा बऱ्याच एजन्सीची नावं आहे त्याच्यामध्ये, की ह्या सगळ्यांना चौ या सगळ्यांची चौकशी करण्यात यावी आणि त्यांना त्यासाठी म्हणजे आता ते सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडे जी मिटिंग झाली त्या मिटिंगला सुद्धा त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी कॉल करण्यात आलं होतं की बाबा या ठिकाणी तुम्ही यावं म्हणून असं, आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करावं म्हणून अशी एक मागणी करण्यात आलेली आहे.
बळवंत देशमुख.
काय सांग?
आता तुम्ही ज्यांची नावं घेतली, कडलग किंवा बळवंत देशमुख, हा जे कोणी असतील जे असतील, तर त्यांचं काम जर गुणवत्तापूर्ण नसेल, म्हणजे त्यांनी आता ते काही एकच काम नाही, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, काही कामं त्यांचे चालू आहेत, ते काम जर गुणवत्तापूर्ण नसेल, म्हणजे गुणवत्ता नसेल त्या कामाला, स्थानिक गावकऱ्यांची तक्रार असेल, आणि मग हा निधी कशासाठी आणायचा?
हां, जे काही ते नाव आहे त्या पत्रामध्ये. हां
कामं जर ते क्वालिटीचं होत नसेल तर निधी कशासाठी आणायचा? आणि तो आमदारांना तक्रार करण्याचा अधिकार आहेच ना.
नाही, त्यांचं म्हणणं असं होतं त्या ठिकाणी की बुवा ते जे माझ्या गटातली जेवढी कामं आहेत त्या गटांच्या संदर्भात फक्त तक्रार केलेली आहे, इतर गटामध्ये कामं जी चालू आहेत ती ती मात्र सगळी चालू आहे, व्यवस्थित चालू आहे का, असं त्यांचं म्हणणं होतं.
बळवंत देशमुख कुठं समशेरपूर गटात कामं चालू आहेत त्यांच्या इकडं?
नाही नाही असं त्यांनी आरोप केला होता दराडेंनी काल की माझ्या गटात जेवढी कामं चालू आहेत ना तर त्या संदर्भातच फक्त तक्रारी आहेत, बाकी ठिकाणच्या तक्रारी नाही आहेत, असं त्यांचा आरोप.
आता तुम्ही जे सात आठ आता जे बाकीच्या ठिकाणी तक्रार नाही असं नसेलच ना, तो शेवटी डिपार्टमेंटचा आहे. समशेरपूर गटातल्याच ठेकेदारांची चौकशी व्हावी असं पत्र तर काही पर्टिक्युलर देणार नाही.
मुळात बाकीतल्या गटातले कामच सत्तर ऐंशी टक्के झालेली. समशेरपूर गटातलीच कामं झालेली.
काकड कोतुळ गटात काम करतोय.
अध्यक्ष साहेबांना बिबट्याची उपमा दिली जाते, त्यांच्या तोंडाला रक्त लागलंय असं म्हटलं जातं, हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
हां, हे पहा, मी अगोदरच सांगितलं की आपल्या तालुक्याची राजकीय संस्कृती नाही. आपला तालुका डाव्या विचारसरणीचा तालुका होता, आजही त्याच विचारसरणीचा आहे. आणि कोणावर एकमेकावर चुकीचे आरोप करणं किंवा त्या पदाला गरिमा आहे. आज किरण लहामटे आमदार आहे, पाठीमागं पिचड साहेब होते, भविष्यात दुसरंही कोणी आमदार होईल ज्यांची हे असेल, पण त्या पदाला गरिमा आहे आणि त्या पदाला त्या पदाबद्दल काही वाईट साईड बोलणं व्यक्ती म्हणून नाही, त्या पदाला गरिमा आहे, त्या पदाचं इज्जत करूनच ते आरोप करण्यात यावे आणि बोल वैयक्तिक हे करण्यात यावे.
त्याच्यानंतर काल त्यांनी एक असं चॅलेंज केलं की आव्हान केलं असं त्यांनी की मी जे काही आरोप करतोय त्या आरोपांना डॉक्टर लहामटे यांनी समोरासमोर येऊन त्या ठिकाणी उत्तर द्यावी किंवा समोरासमोर आव्हान पत्रकार परिषद घ्यावी असं त्यांनी आव्हान केलं.
आज कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली लहामटे साहेबांच्या, ते जर त्यांना मान्य नाही झाली तर आमदार साहेब स्वतः येऊनही त्यांना पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतील.
खरं तर आमदार महोदयांनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकावा काही ठेकेदारांची नावं किंवा काही इंजिनियर लोकांची नावं दिली, काही कंपन्यांची नावं दिली. त्यात बाजीराव दराडेंना ज्यावेळेस काल प्रश्न उपस्थित केला त्यांच्या एजन्सीचं कुठंच नाव नाही. मग बाजीराव दराडे का हिस्ट लिस्टवर दिसतात?
बाजीराव दराडेंचं आत्ता एक हे राहिलं, कोतुळ ते पिंपळदरी जो मुख्यमंत्री हां राम सडक योजनेतून जो रस्त्याचं काम झालं, तर ते पाठीमागं आपण तुम्ही पण हे केलं होतं पत्रकारांनी का पिंपळदरीच्या एका कार्यकर्त्याला त्या ठेकेदारांनी काहीतरी शिव्या वगैरे दिल्या होत्या. त्या कार्यकर्त्यांनी काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे म्हणून काम बंद करण्यात यावं, तर त्याच्यावर वेगळेच आरोप करण्यात आले का यांनी त्याचे टक्केवारी मागितली. तर तो जो कार्यकर्ता होता तो काही गाव पातळीवर सुद्धा काम करणार कार्यकर्ता नाही, तालुका पातळीवर तर काही संबंध येत नाही त्या कार्यकर्त्याचा. तर त्यांनी काही ती टक्केवारी वगैरे मागितली नसेल, पण आपण काम चुकीचं करतोय, स्थानिक ग्रामस्थ त्याला विरोध करतात म्हणून असे आरोप केले जातात. आणि काकड मी अगोदरच सांगितलं, काकड आपल्या तालुक्यातले नाही आहेत आणि ते मुंबईमध्ये काम करतात, त्यांची असोसिएशन मुंबईमध्ये, त्यांना इथं पत्र देण्याचा, ह्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात पत्र देण्याचा काहीच अधिकार नाही.
तालुक्यातली जी इथं पण कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आहे ना, यांना जर आड यांच्या विरोधात जर काही दिलेलं असेल तर यांनी द्यावं, किंवा टक्केवारीची काही मागणी केलेली असेल, आमदार साहेबांनी केलेली असेल किंवा वाळेंनी केलेली असेल, इथल्या स्थानिक असोसिएशननं पत्र दिलं असतं तर ते योग्य वाटलं असतं.
संपूर्ण akole तालुक्यामध्ये रस्त्यांची कामं चालू आहे. समजा आता पाडाणे अंबड फाट्या तो पाडाण्याचं काम पूर्णत्वाला दिसतंय, सुगाव फाटा ते लिंगदेवपर्यंत दिसतंय, लई ते पिंपळदरीपर्यंत काम कंप्लीट होताना दिसतंय, कोतूर रस्त्याची कामं, फक्त समशेरपूर गटातलेच कामं का रखडलेली, काय बोलाल?
समशेरपूर गटातले कामं का रखडले गेले? आमदार साहेबांनी, आता त्यांनी बाजीराव दराडेंनी सांगितलं, खासदार साहेबांनी काही निधी दिलेला आहे, काही आमदार साहेबांनी निधी दिला आहे त्यांच्या पत्रकार परिषदेत. तर कामं का रखडले? तिथं कधी स्थानिक अडचणी असतात, कधी निधीचा पण प्रॉब्लेम झालेला आहे. ठेकेदारांनी त्यांनी सांगितलं का तीस टक्के कामं झालेले आहेत, पुढचे तीस टक्क्यापर्यंत कामं झालेले आहेत, ते बिलं भेटलेले नाही म्हणून काम थांबलेले आहेत.
त्यानंतर असं ते काल एक आरोप असा करत होते की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर साहेबांना जे काही मताधिक्य मिळाले ज्या भागामधून त्या ठिकाणी काम मात्र व्यवस्थित चालू आहे, परंतु ज्या भागामधून मताधिक्य त्यांना कमी मिळाले त्या ठिकाणी जाणीवपूर्वकरित्या अशा काही गोष्टी केल्या जात आहेत, असा एक आरोप आहे.
हे पहा, विधानसभे आता जे कामं चालू आहेत म्हणजे तालुक्यात मतदारसंघातल्या सातही गटामध्ये हे नवीन कामं विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकही काम मंजूर झालेलं नाही किंवा त्याचा वर्क ऑर्डर झालेली नाही. हे कामं विधानसभेच्या अगोदरच झालेले, मंजूर झालेले, त्याचे वर्क ऑर्डर अगोदरच झालेले आहे. फक्त पावसाळ्यामुळे काही कामं दिवाळीनंतर सुरू झाले. मग ते त्या गटात कामं बंद करण्याचा किंवा हे करण्याचा काही नाही आहे. वर्क ऑर्डर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर देतात, काम बंद करण्याचा अधिकार किंवा चालू हे करण्याचा किंवा त्याला एक्सटेन्शन देण्याचा अधिकार एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आहे. तिथं आमदारांचा किंवा आमदारांच्या पी एनचा संबंधच येत नाही.
जसं समशेरपूर गट
दुसरी गोष्ट, काल एक त्यांनी एक असा आरोप केला काल की आदिवासी उपविभागाकडनं किंवा आदिवासी विकास विभागाकडनं जो काही तालुक्याला जो काही निधी मिळतोय तर तो निधीची जर तुलना जर केली समजा, तर समजा अमरावती असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, ह्या ज्या काही भागामध्ये जो निधी मिळालेला आहे त्याचा जर आकडेवारी आणि त्याचा रेशो जर बघितला तर हा मोठा आहे. आणि akole तालुक्याला मिळ निधी जो मिळाला आहे तर तो काहीतरी दोन कोटीं काहीतरी अशा या संदर्भानं असा मिळालेला आहे. याच्यामध्ये आमदार साहेब कमी पडत आहेत असं त्यांनी आरोप केला.
नाही नाही, आत्ता ह्या वर्षामध्ये निवडणूक झाल्यानंतर याचं हिवाळी अधिवेशन झालं, त्याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये मागचेच कामं अजून पूर्ण नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पी डब्ल्यू डीचे सत्याहत्तर हजार कोटीचे देयकं देणं बाकी आहे. नवीन विकास कामांना आपल्याकडेच नाही, राज्यात कुठंच निधी दिलेला नाही.
समशेरपूर गटातून तुम्ही म्हणताय की बाजीराव दराडे यांचे कामं पहिल्यापासून निकृष्ट दर्जाचे आहेत दोन हजार बारापासून, मग असे आपण आरोप केला, मग पुन्हा एकदा परत जिल्हा परिषदेला जनता त्यांना निवडून का देईल?
नाही, आता <clears throat> आता तशी परिस्थिती नाही. ते काय दारूवारी असं तसं तो दोन हजार दोन हजार बारापासून फक्त दारू आणि मटण याच्यावर याच्यावरच त्यांनी राजकारण केलेलं आहे.
म्हणजे सगळीच लोक दारू आणि मटण घेऊनच त्यांना मतदान करतात असं म्हणणं आहे.
नाही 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 फक्त तो काय करणार, दहा पाच गावातले धरणार, मग ते असं करा तसं करा, हे त्याचं दहा वर्ष हेच असं चालू होतं त्याचं.
ह्या निवडणुकीत पण दारू वाटली का दराडे साहेबांनी तिकडं? मत मताधिक्य जास्त दिसते तेव्हा म्हटलं, वाटली का?
हा, वाटले ना.
हा, कोणकोणत्या उमेदवारांनी वाटली?
नाही, आम्ही हे पाय, आता आम्ही एवढं कशाला ते करू का बुवा, कोणी वाटली, यांनी वाटली का त्यांनी, मुद्दा तो नाही. <clears throat> आता
पण बाजी
हे पहा,
बाजीराव सुरुवात.
बाजीराव दराडे शिवसेनेचे नेते होते, शिवसेना आणि महायुती एकत्र होती.
हां.
त्यांनी कालच सांगितलं विधानसभेत आम्ही बरोबर नव्हतो.
या या निवडणुकीत
तुम्ही
या निवडणुकीत बाजीराव दराडेंची निवडणूक नव्हती, ही विधानसभेची निवडणूक होती. ते ते जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतात. त्याच्यामुळे बाजीराव दराडेंचा विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना तुम्ही जो प्रश्न विचारला तो प्रश्न
नाही, खरं प्रश्न त्यांना आहे, समशेरपूर गटाला प्रश्न आहे हा, तुम्हाला नाही. समशेरपूर गट जर त्यांना दुसऱ्यांदा बी निवडून देतोय आणि सर्वात जास्त बाजीराव दराडे सांगताय का जेवढी जिल्हा परिषद गट आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त निधी हा मी समशेरपूर गटामध्ये आणलाय,
नाही, समशेरपूर गटात आणले, पण मग तशा पद्धतीनं जर त्यांनी जर निधी आणले समजा, तर मग तशा पद्धतीनं विकास दिसत नाही ना आम्हाला. त्यांनी जर निधी आणलाय ना, मग आम्हाला
मग त्यावर गटातली लोक आंदोलन का नाही करते? असं ठीक आंदोलन का नाही करते की बाजीराव दराडेंनी जो काही निधी आणलाय, जे काही कामं झाले त्याच्यावर निकृष्ट दर्जाचे, त्यांच्यावर आंदोलन का नाही?
आंदोलन झाले ना साहेब, आंदोलन झाली.
आता ते काल झालं, जसं आपण बघितलं दोन दिवसापासून दोन दिवसापूर्वी
मंत्रालयात बैठक झाल्यानंतर आंदोलन झालं.
ते जे आंदोलन आहे ना, आंदोलन पण जे झालं ना, त्यांनी आरोप असा केला की ते आंदोलन
पाहिलं.
जे
सुद्धा डॉक्टर आमदार किरण लहामटे पुरस्कृत ते आंदोलन होतं म्हणे. काल त्या बैठकीमध्ये शिवेंद्रराजे भोसले यांच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस एक नैराश्य त्यांना पा त्या ठिकाणी मिळालं, त्याच्यानंतर मग हे जे काही आंदोलन झालं तर हे आमदार डॉक्टर किरण लहामटे पुरस्कृत आंदोलन होतं असं त्यांचं म्हणणं होतं. तुम्ही काय सांगाल?
हे पहा, ज्या वेळेला पक्षाच्या आमदारावर ॲलिगेशन होतात त्यावेळेला त्या पक्षाचे कार्यकर्ते आंदोलन करणार आणि मग ते पुरस्कृत असण्याचा काही प्रश्नच येत नाही ना.
नाही
त्या पक्षाचे पदाधिकारी.
नाही नाही, ते सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते होते सगळे.
हां,
बबन सदगीर असेल, मच्छिंद्र धुमाळ असेल, हे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते.
शंकर भाऊ लोखंडे होते राष्ट्रवादीचे.
नाही नाही मुळात हे आंदोलनच आमचं नव्हतं.
ते विधानसभेलाच त्यांच्या आपल्याबरोबर नव्हते.
मुळात ते मी स्पष्ट करतो की दोन दिवसापासून हे सगळं त्यांची तयारी होती, त्यांनी ते आंदोलन आयोजित केलं होतं. परंतु नंतर त्यांनी ब ब- पक्षीय स्वरूप नंतर हे त्यांच्या अकोल्याचे पदाधिकारी आल्यानंतर पक्षीय स्वरूप झालं. त्यांचं असं ठरलं होतं की सर्वपक्षीय आंदोलन असं पूर्व अगोदर ठरलं होतं. पण नंतर या अकोल्याचे त्यांचे काही पदाधिकारी आले, त्यांनी पक्षीय रूप दिलं.
आणि याच्यात बुवा आम्ही तिथं कोणाच्या विरोधात म्हणून आंदोलन नव्हतं, एखाद्या पु पुढाऱ्याच्या विरोधात किंवा पक्षाच्या विरोधात आंदोलन नव्हतं. फक्त हे कामं लवकर चालू व्हावे, हे कामं आज अर्धवट आहे. आमच्या त्या कामांमुळे बरेचसे दोन तीन ॲक्सिडेंट झाले आणि ते वेगवेगळ्या घटना दोन तीन झाल्यामुळं हे कामं चालू व्हावे. सर्व म्हणजे सर्वसामान्य लोकांचं हे पुढारी म्हणून कोण नव्हतं, सर्वच लोक होते त्याच्यात.
सुनील भाऊ, तुम्ही होते का आंदोलनात?
हा होतो ना.
सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे तुम्ही कार्यकर्ते आहात, तुम्हाला आंदोलनाची वेळ येते, काय वाटतं?
हां हां. नाही नाही, आम आमदाराच्या विरोधात आंदोलन नव्हतं ना आमचं.
नाही नाही, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे कार्यकर्ते आहात तुम्ही, तुमच्यावर आंदोलनाची वेळ येते असा प्रश्न आहे माझा.
नाही नाही, ते आता जे आमदारांमुळे नाही आली, ठेकेदारांमुळे ती वेळ आली.
हा, तुमचं प्रशासन ऐकत नाही का?
नाही नाही, ठेकेदारांमुळे ही वेळ आली, आमदारांचा याच्यात काही संबंध नाही.
साहेबांनी मिटिंग घेतली मुंबईला ना सगळं
म्हणून जे पत पत्र द्यायचं कारणच ते, हे आमच्या ठेकेदारांनी कामं लवकर केले नाही आणि ते त्रास दिला लोकांना, म्हणूनच आमदार साहेबांनी ते पत्र वगैरे चौकशी काय दिली असेल.
तालुक्यात इतर ठिकाणी जोरदार कामं चालू आहेत का?
नाही नाही, चालू आहे. पण आता काय आलं, आमदार साहेबांनी आता समजा तिथं बाजीराव दराडे विद्यमान सदस्य सदस्य समजा होते आणि मग ते आमदार साहेबांच्या कामांचं जे आमदार साहेबांनी काम मंजूर केले, हे श्रेय आमदार साहेबांना जाऊ नये म्हणून कुठंतरी ते स्वतः अडवणूक करतात. बाकी आमदार साहेबांचा याच्यात काय विषय नाही. या बाजीराव दराडेंनीच कामांना ठेकेदारांना त्रास द्यायचं काम केलं. एक दोन ठेकेदारांना केसेस दाखल केले, ते एक दोन जणांच्या नावावरती, ते सुद्धा मी आता ते इथं खाजगी तुम्हाला मी सांगेल.
ते मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन जे निवेदन दिलंय त्या निवेदनात असं म्हटलं की आमदार साहेब टक्केवारीची मागणी करतात, कसं वाटतं तुम्हाला?
हां,
तुम्ही त्या गटात आहात, आहे का असा काही प्रकार?
तसं काहीच नाही. आणि त्या मुळात ज्यांनी जे ज्यांनी पत्र दिलं आहे तो ठेकेदारच आपल्या इकडचा नाही, तो मुंबईचा आहे, त्यांचं ते असोसिएशनसुद्धा तिकडचंच आहे. त्या पत्राला काही म्हणजे गांभीर्याने घ्यायची गरजसुद्धा नाही असं मला वाटतं.
माध्यमांमध्ये फार चर्चा झाली, कुठेतरी आमदारांची प्रतिमा मलिन होते असं वाटतं की नाही?
फक्त ते खोटं बोला आणि रिटून बोला आणि ते लोकांना पटवायची पद्धत त्यांनी फक्त बाजीराव दराडेंची, बाकी त्याच्यात काही गांभीर्य नाही आणि काही सिरियस घ्यायची गरजसुद्धा नाही ते पत्राचं.
मला एक अध्यक्षांना असा प्रश्न विचारायचा होता की आत्ता मगाशी कोणीतरी एक त्या महाराष्ट्र असोसिएशनचं पत्र आणि त्याला सोबत जोडून चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक नियुक्तीचं पत्र, मुकुंद काय त्यांचं नाव काकड यांच्या नियुक्तीचं पत्र या ठिकाणी त्यांनी दिले त्यांनी.
काकड.
मग तुम्हाला असं वाटत नाही का की बी जे पीकडनं डॉक्टर लहामटे यांना डॅमेज केलं जाते, त्यांचं डॅमेज केलं जाते, असं काय असं काय असं वाटतंय का तुम्हाला?
बावनकुळे साहेबांनी त्यांची नेमणूक
नाही नाही, ते बी जे पीचे कार्यकर्ते, बरोबर ना?
बी जे पीचे बी जे
ते बी जे पीचे कार्यकर्ते, मुकुंद काकड हे बी जे पीचे कार्यकर्ते.
आणि तुम्ही युतीत आहात ना?
तुम्ही युती महायुतीमध्ये तुमच्या सगळ्या तीन घटक पक्षांचं सरकार आहे आणि मग अशा पद्धतीने असं असताना देखील मुकुंद काकड मात्र त्यांच्यावर सरळसोट आरोप करतायत, त्या ठिकाणी पत्र त्यांच्या संदर्भाने देत आहेत, तर काय सांगा?
आणि आता जे काकडे ज्यांनी ते पत्र दिले ते व्यावसायिक आहेत, ते ठेकेदारी करतात.
तो ठेकेदार स्वतः
त्यांना व्यवसाय करताना काही जेवढं कमी दर्जाचं काम करता येईल तेवढा त्याचा प्रॉफिट वाढतो म्हणून त्यांनी त्यांना वाटलं असेल.
नाही, माझा प्रश्न असा होता की ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत आणि मग त्या अँगलनी त्यांनी असं काही केलंय?
त्यांनी बी जे पीच्या लेटर पॅडवर जर पत्र दिलं असतं तर तर महायुतीचा प्रश्न आला असता. त्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या याच्यावर दिलेले पत्र आहे, त्याच्यामुळे त्या व्यावसायिक याच्यातून त्यांनी ते पत्र दिलेले.
म्हणजे व्यूहरचना असू शकत नाही का अशी?
असू शकते षडयंत्र.
आता एका बाजूला पाहिलं तर बाजीराव दराडे हे महायुतीचे नेते आहेत, शिवसेनेचे नेते आणि
होते म्हणले ना.
पुढं आले प्रसिद्धीपत्र आले का?
पुढं आलं तसं काही पत्र आहे का? त्यांना काढून टाकलं, बरखास्त केलं,
प्रसिद्धीपत्र आले का? आता कसं नवीन नियुक्त्या झाल्या,
नाही नाही ना, हा
नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत.
आतापर्यंत ऐका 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 हो संदीप भाऊ ऐका ना,
हा
आपण एकत्र होतो सगळे.
हा पक्ष
पहिले तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे काढले किंवा शिवसेनेचे पहिले तालुका अध्यक्ष काढले, नवीन नेमणुका केल्या. जो काढला जातो त्याला काढल्याचं पत्र दिलं जात नाही, ज्याची नवीन नेमणूक केली जाते त्यालाच पत्र दिलं जातं, बरोबर ना?
संपर्क
आता संपर्क प्रमुख कोण आहे?
पक्षात कुठच्याच
कोणी कोणी नियुक्ती झाली का बाजीराव दराडे यांच्या जागी कोणाची नवीन?
संपर्क प्रमुख माननीय नामदार शिंदे साहेबांनी हे मुंबईतच क्लिअर कट केलं का आपल्या पक्षात संपर्क प्रमुख हे मुंबईतून दिले जातात, स्थानिक नेमले जात नाही.
अध्यक्ष, एक प्रश्न आहे माझा तुम्हाला.
आपण मग अजून त्यांच्या जागी जसं
ते पदच अस्तित्वात नसल्यामुळे नवीन नेमणुकीचा प्रश्न उद्भवत नाही.
तुम्ही मगाशी बोलले त्यांचं बी पद रिक्त केलं आणि माझं बी केलं, म्हणजे तुम्ही पण पदमुक्त आहात का आता?
हो, मी शिवसैनिक आहे.
अध्यक्ष साहेब, तालुक्यामध्ये दारूबंदी व्हावी यासाठी आमदारांचा पुढाकार दिसतोय.
हो,
हेरंब कुलकर्णींची साथ आहे आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मित्र पण आहे. तालुक्यात दारूबंदी होईल का?
हे पहा, ज्यांना शासनाचे लायसन आहेत अधिकृत, त्यांचे त्यांचे तर दुकानं बंद करू शकत नाहीत. म्हणजे नवीन लायसन देऊ नये किंवा अवैध जी दारू विकली जाते त्याची विक्री होऊ नये यासाठी प्रयत्न चालू आहेत. तशा पोलीस
वैध आणि अवैध दारूत काय फरक आहे?
नाही नाही ज्यांना लायसन आहे ते अवैध समजायचे.
म्हणजे वैध प्यायला माणूस जास्त दिवस जगतो, अवैध प्यायला लवकर मरतो, असं आहे का?
नाही नाही आता तो ते आता
म्हणजे डोंगरे बाईक इथं घेतलं वैध, कुठं पुलाव घेतला अवैध, असं म्हणजे माणूस असं काही होतं का?
वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न.
हा अनुभव आम्हाला नाही ना, आमचे पक्ष जे कार्यकर्ते आहेत ना ते निर्व्यसनी, त्याच्यामुळं
परंतु एक्साईजचे मंत्री हे अजितदादा पवार आहेत, त्यांनीच वरच्या पातळीवर जर हे लायसन बंद केले तर दारू विक्रीला लगाम बसेल असं वाटत नाही का तुम्हाला?
हां हां
चौदा हजार कोटीच्या निधीचा प्रश्न आहे.
हा, मग आमदार साहेब जी तालुक्यात भूमिका घेतात ती भूमिका त्यांनी मंत्रालयात जर अजितदादांना पत्रव्यवहार केला, तुम्ही हे देऊ नका, काय वाटतं तुम्हाला आमदारांच्या भूमिकेशी?
हां
हा, म्हणजे समजा अजितदादांनी जर ठरवलं akole
हा,
या तुमच्या मताशी
तालुक्यामध्ये, ऐका ना, akole तालुक्यामध्ये अवैध दारू डायरेक्ट बंद करायची, तर अवैध दारू बंद करायची होऊ शकते ना?
या तुमच्या मताशी आम्ही प्रश्न आहे, हा प्रश्न आम्ही आमदार साहेबांपर्यंत पोचू. हे तू
आमदार.
हा
अवैधेला परवानगीच नाही.
हा, परवानगी लागते मग पी आयची परवानगी लागते, पी आयची परवानगी
ते दारू प्यायणाऱ्यालाच माहिती ते.
हे.
अहो आवारी साहेब, चौदा हजार कोटीचा फंड म्हणजे हे निधी हा त्या व्यवसायातून मिळतो.
हे आता.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.